रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा ओवी क्रमांक पाचशे पंचवीस पासून. माऊलींनी निरुपाधिक स्वरूपाचं वर्णन सांगताना क्षर आणि अक्षर असे दोन पुरुष सांगितले आणि आता तिसऱ्या पुरुषाचं माऊली वर्णन करतात. आता विपरीत ज्ञानाने या विश्वात उत्पन्न होणाऱ्या ज्या जागृती व स्वप्न या अवस्था ज्या ज्या अज्ञानात लय पावतात ते अज्ञान ज्ञानात बुडून ज्ञानाच्याही पलीकडे गेल्यावर ज्याप्रमाणे अग्नी लाकडात जाळून मागाहून आपणही नाहीसा होतो, त्याप्रमाणे ज्ञानाने अज्ञान नाहीसे केले आणि ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती करून देऊन ते आपणही नष्ट झाले. मग असे जे जाणणेपणाशिवाय जाणणे उरते ते अर्जुना तो उत्तम पुरुष होय की जो शेवटचा तिसरा म्हणून सांगितला आणि जो मागे सांगितलेल्या दोघांहून निराळा आहे. अर्जुना, निद्रा आणि स्वप्न यांपेक्षा जागृत अवस्था जशी निराळ्याच बोधाची असते किंवा सूर्यकिरण आणि मृगजळ याहून जसे सूर्यमंडळ अगदीच वेगळे असते, तसा हा उत्तम पुरुष या दोघांहून निराळा होय. इतकेच नव्हे तर लाकडात असलेला अग्नी जसा लाकडाहून वेगळा आहे तसा क्षर व अक्षर याहून तो वेगळा आहे. कल्पांत समयी ज्याप्रमाणे समुद्राची मर्यादा नाहीशी होऊन सर्वत्र जलमय झाले, म्हणजे नदी आणि नद सर्व एकत्र येतात, त्याप्रमाणे स्वप्न, गाढ झोप किंवा जागृती यांचा जेथे भास उरत नाही, कसाही उरत नाही, तर प्रलयकालच्या तेजाने रात्र व दिवस गिळून टाकावी त्याप्रमाणे. मग अद्वैत किंवा द्वैत हा भाव राहत नाही, असणे व नसणे हेही उरत नाही आणि जेथे अनुभव घाबरा होऊन नष्ट होतो असे जे काही तत्व ते म्हणजे तो उत्तम पुरुष असे समज, की ज्याला परमात्मा असे म्हणतात. पण अर्जुना ते बोलणेही येथे न मिळता जीवदशा पत्करूनच होय. ज्याप्रमाणे काठावर उभे असलेल्या मनुष्याने बुडल्याची वार्ता सांगावी, त्या बुडणाऱ्या बरोबरच जो बुडाला तो काय सांगणार? त्याप्रमाणे अर्जुना विचाररूपी काठावर जोपर्यंत वेद उभे आहेत तोपर्यंतच अलीकडच्या किंवा पलीकडच्या गोष्टी बोलण्यास त्याला शक्ती आहे. म्हणून क्षर व अक्षर पुरुष हे दोन्ही अलीकडचेच आहेत असे पाहून या आत्मस्वरूपाला परपुरुष असे म्हणतात. अशा प्रकारे अर्जुना परमात्मा या शब्दाने पुरुषोत्तम ओळखावा असे तू समज. एरवी ज्या ठिकाणी शब्द मावळतो, ज्ञान लोप पावते, सर्व व्यापार बंद राहतात, अशी जी वस्तू आहे अहम ब्रह्म हा भावही जेथे नाहीसा होतो तेथे सांगणाराच जे सांगायचे ते होतो आणि द्रष्ट्यासह दृश्य नाहीसे होते. आता बिंब व त्याचे पाण्यात पडलेले प्रतिबिंब यांच्यामध्ये असणारी प्रभा जी आपल्यास दिसत नाही तरी ती नाही असे म्हणता येत नाही. किंवा नाक व फूल या दोहोंमध्ये जो फुलाचा सुगंध असतो तो जरी आपल्यास न दिसला तरी नाही असे म्हणता येत नाही. त्याप्रमाणे द्रष्टा व दृश्य नष्ट झाल्यावर अमुक वस्तू आहे असे कोण म्हणेल? पण हेच अनुभवाने पाहणे तेच रूप होय. जो प्रकाशित होणाऱ्या वस्तूशिवाय प्रकाशक व जो नियम्य पदार्थाशिवाय नियमन करणारा असा जो ईश्वर तो आपले स्वरूपातच आपण असतो. जो नाद ब्रह्माला ऐकण्याची शक्ती देणारा नाद, स्वादाला स्वादाची शक्ती देणारा मूळ स्वाद, जो ब्रह्मानंदाला आनंदाची शक्ती देणारा आनंद, जो पूर्णत्वाचा शेवट, सर्व पुरुषांमध्ये श्रेष्ठ पुरुष, विश्रांतीच्या विश्रांतीचे स्थान, जे सुखास सुख जोडले, तेजास तेज प्राप्त झाले, शून्य महाशून्यात लय पावले, जो उदय झाल्यावरही त्यापासून दूर असतो, लय झाल्यावरही त्या पलीकडे असतो, फार काय सांगावे, जो सर्वाहून दूर आहे. ज्याप्रमाणे शिंपी आपण रूपे नसून अज्ञानाला रूपे नसताना रूपे भासविते किंवा अलंकाराच्या रूपाने सोने नाहीसे न होता नाही असे भासते, त्याप्रमाणे आपण विश्व न होता जो विश्व धारण करतो हे असो. पाणी आणि लाटा यात काही वेगळेपणा आहे का? त्याप्रमाणे जग परमात्मा स्वरूपाहून वेगळे नाही. हे वीरेशा, जगाच्या संकोचाला आणि विस्ताराला जो कारण आहे, ज्याप्रमाणे पाण्यात पडणाऱ्या प्रतिबिंबास सर्वथैव चंद्र कारण असतो, त्याप्रमाणे जगाची उत्पत्ती झाली असता ज्यांच्यात फरक होत नाही व लय झाला असता जो कोठे जात नाही, ज्याप्रमाणे रात्र व दिवस ही आली असता सूर्यात काही फरक पडत नाही, त्याप्रमाणे तो कोणात नसतो, कोणाच्यानेही नाश पावत नाही आणि ज्याची तुलना करावयास तो स्वतःच योग्य आहे.